आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन. तर
अधिनायक जय.
प्रजासत्ताक दिनाचा.
प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करतो. आपल्या भारत देशाचा गणतंत्र म्हणजेच प्रजासत्ताक.
हे आपल्याच मुलांचं कौतुक पाहण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत.
मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी महेंद्र पाटील घेऊन आलो ते म्हणजे आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन. तर मित्रांनो, आज आमच्या चिंचोटी गावामध्ये मराठी शाळेमध्ये 26 जानेवारी आणि प्रभात फेरी तो पूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत दाखवण्याचा कार्यक्रम शाळेमध्ये होणार आहे. ते सर्व आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
भारत माता की. प्रजासत्ताक दिनाचा. प्रजासत्ताक दिनाचा.
इथून ना ना.
हा रे, हा चांगला आहे. हा तर इथं पहिल्यांदा आला तो. हा रो.
विजय असो! भारत माता की जय!
एक साथ सावधान, एक साथ विश्राम, एक साथ सावधान,
तिरंगा फडकून झालेला आहे. आता राष्ट्रगीत आणि प्रतिज्ञा होणार आहे, त्यानंतर बाकी कार्यक्रम होणार आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ पूर्णपणे पाहत राहा. पूर्ण सर्व इथले कार्यक्रम होणार आहेत ते पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करत आहे.
एक साथ राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी दो.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
हाथ नीचे.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति बरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान नहीं सकी जाने पाए, जाए जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा.
मी अशी प्रतिज्ञा घेतो की
मी अशी प्रतिज्ञा घेतो की या राष्ट्रध्वजाशी आणि हा राष्ट्रध्वज
या राष्ट्रध्वजाशी आणि या राष्ट्रध्वज या जनतांत्रिक गणराज्याचे प्रतीक आहे,
या गणतांत्रिक गणराज्याचे प्रतीक आहे, त्या गणराज्याशी मी एकनिष्ठ राहील, मी एकनिष्ठ राहील, मी एकनिष्ठ राहील.
त्या गणराज्याशी मी एकनिष्ठ राहील, मी एकनिष्ठ राहील, मी एकनिष्ठ राहील. जय हिंद.
जय हिंद.
समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा आणि राष्ट्राची एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्राप्त करून देण्याचा आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.
प्रजासत्ताक दिनाचा.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
वंदे वंदे वंदे.
मातरम, मातरम, मातरम.
शुरू करेंगे, शुरू कर.
उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो, उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. हृदयातून जय हिंद, हृदयातून जय हिंद, भारती सूर एक नांदतो उंच उंच गगनात तिरंगा. भारत माता जन्मदायिनी अमृत पुत्रांची, भारत माता जन्मदायिनी अमृत पुत्रांची, राष्ट्रपुरुष घडविता भूमिका तुझी जिजाईची, राष्ट्रपुरुष घडविता भूमिका तुझी जिजाईची. तुझ्या कीर्तीचा अवनीवरती सुगंध दरवळतो, तुझ्या कीर्तीचा अवनीवरती सुगंध दरवळतो. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो, उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. हृदयातून जय हिंद, हृदयातून जय हिंद, भारती सूर एक नांदतो उंच उंच गगनात तिरंगा. नंदनवन तू रम्य मनोहर समग्र विश्वाचे, नंदनवन तू रम्य मनोहर समग्र विश्वाचे, वसुंधरा तू मुळात सुंदर प्रतीक ऐक्याचे, वसुंधरा तू मुळात सुंदर प्रतीक ऐक्याचे. आम्रतरू जण वात्सल्याची नित्य सावली देतो, आम्रतरू जण वात्सल्याची नित्य सावली देतो. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो, उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. हृदयातून जय हिंद, हृदयातून जय हिंद, भारती सूर एक नांदतो उंच उंच गगनात तिरंगा. मन मंदिरी स्थान आईला नित्यामी दिदले, मन मंदिरी स्थान आईला नित्यामी दिदले. उत्थानास्तव भारत भूच्या जीवन वेचू आपुले, उत्थानास्तव भारत भूच्या जीवन वेचू आपुले. तिची कस्तुरी गंधित माती भालावर लावतो, तिची कस्तुरी गंधित माती भालावर लावतो. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो, उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. हृदयातून जय हिंद, हृदयातून जय हिंद, भारती सूर्य एक तो उंच उंच गगनात तिरंगा.
प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आदरणीय माझे लाडाचे ग्रामस्थ, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सदस्य, उपाध्यक्ष, माजी अध्यक्ष, ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ आणि विद्यार्थी मित्र, आज 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने माझ्या शाळेच्या प्रांगणात अगदी वेळेवर उपस्थित राहिला त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे आणि सर्व माझ्या लाडक्या ग्रामस्थांचे, विद्यार्थ्यांचे मनापासून धन्यवाद.
आज 26 जानेवारी हा आहे. आज भारताचा प्रजासत्ताक दिन आपण साजरा करत आहोत. आपल्या देशाला जगातील
मोबाईल घेऊन द्या, काढलाय नाही मी माझ्या फोन.
एवढे बोलून मी शब्द पूर्ण करते. आदरणीय गुरुजन वर्ग, उपस्थित ग्रामस्थ, छोट्या मोठ्या बालमित्रांनो, माझे नाव मित्र प्रवीणा विनय पाटील. आज 26 जानेवारी आहे. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. एवढे बोलून मी दोन शब्द पूर्ण करते. जय जय महाराष्ट्र.
बोलतोय बोलतोय.
नमस्कार, माझे नाव सोनाल दशरी देवेश पाटील. 26 जानेवारी साजरी करण्यासाठी जमलो.
अरे वा.
देशासाठी लढले ते अमरच होते झाले. वाक्य की आंसू न हो तो आंखें किस काम की, आंसू न हो तो आंखें किस काम की, दिल न हो तो धड़कन किस काम की, दिल न हो तो धड़कन किस काम की, अगर हम वतन के काम ना आए तो ये जिंदगी किस काम की है जिंदगी. माननीय मुख्य अतिथि, आदरणीय शिक्षकगण और मेरे प्यारे देशवासियों, आप सभी को गणतंत्र दिन की हार्दिक शुभकामनाएं. हमारे देश को स्वतंत्र और गणतंत्र देश बनाने के लिए कई स्वतंत्रता सेनानियों ने कड़े संघर्ष किए हैं और अपने प्राणों की आहुति दी है. देश के लिए इनके संघर्ष को हम कभी भूल नहीं सकते. जय हिंद.
विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान. नमस्कार आदरणीय प्राचार्य, शिक्षक, उपस्थित सर्व पाहुणे आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण सर्वजण आपल्या देशाचा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. भाषणाची सुरुवात करण्याआधी तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी 15 ऑगस्ट या दिवसा इतकाच 26 जानेवारी हा दिवस सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. 15 ऑगस्टला आपल्याला स्वातंत्र्यता मिळाले, मात्र आपल्या देशाची राज्यघटना 26 जानेवारी 1950 रोजी अंमलात आली. त्याच दिवसापासून आपल्या देशात खऱ्या अर्थाने संविधानाचे म्हणजे प्रजेचे राज्य अस्तित्वात आले. तेव्हापासून हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या व आपल्या भारत देशाला अर्पण केलेल्या संविधानानुसार देशाचा राज्यकारभार सुरू झाला. 26 जानेवारी हा आपल्या जगातील सर्वात मोठा लिखित संविधान आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करते. जय हिंद.
छान छान, स्वरांनी मस्त पाठांतर केलं.
Parents and all my dear friends. Today I wish you all a very happy Republic Day. Today is 26 January and we are celebrating 76th Republic Day of our country. Republic Day is the national festival of our country. On 26 January 1950, Constitution in India came into force. The Constitution is the supreme law of India. We should respect our Constitution. Is should respect our Constitution is 26 January 26 January, the President of India. We should respect our Constitution on 26. Thank you, Jai Hind.
छान बोल.
लढले ते अमर हुतात्मे झाले, जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करतो. हा दिवस सर्वांसाठी खूप आनंदाचा, उत्साहाचा व अभिमानाचा दिवस आहे.
भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले, पण त्या स्वातंत्र्याला आकार मिळाला 26 जानेवारी 1950 रोजी, कारण या दिवशी संविधान अंमलात आले. या दिवसापासून प्रजेची सत्ता सुरू झाली. आपल्या देशाचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपले जीवन समर्पित केले आणि आजही आपल्या देशाच्या सीमेवर आपले सैनिक आहेत, मातृभूमीच्या सेवेत सज्ज आहेत. या दिवशी पंतप्रधान राष्ट्राला उद्देशून भाषण देतात. सेनादलाच्या तुकडीत आपले कर्तृत्व दाखवतात. पंतप्रधानांच्या हस्ते धाडसी कार्य करणाऱ्यांचा गौरव केला जातो. प्रत्येक राज्य आपल्या कलाकृतीचे प्रदर्शन करते. या दिवशी शाळा व कॉलेज तसेच अन्य ठिकाणीही उत्साहात साजरा केला जातो. मुले तिरंगी रंगाचे झेंडे हातात घेऊन भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देतात. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करते. जय हिंद, जय भारत.
छान छान.
आमचे संविधान. सन्माननीय पालक वर्ग, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज 26 जानेवारी आपल्या भारत देशाचा गणतंत्र म्हणजेच प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी आपण येथे जमलो आहोत. 26 जानेवारी 1950 या दिवसापासून आपला देश प्रजासत्ताक झाला. प्रजेच म्हणजे आपले राज्य सुरू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतात. आपले संविधान हे स्वतंत्र, समता, बंधुता, न्याय व एकता या तत्वांवर आधारित आहे. संविधानामुळे गोरगरिबापासून श्रीमंतापर्यंत प्रत्येकाला समान अधिकार मिळाला आहे. आपण आपल्या संविधानाचा नेहमी आदर केला पाहिजे. आज आपला देश स्वयंपूर्णतेकडे वाटचाल करत आहे. चला तर मग आजच्या या मंगल दिनी आपण सर्व भारतीय प्रतिज्ञा करूया की आपण आपल्या देशाची एकता व अखंडता टिकवून ठेवण्यास कटिबद्ध आहोत. शेवटी एवढंच म्हणावेसे वाटते, विसरूया सारे मतभेद, तोडूया सारी बंधने, विसरूया सारे मतभेद, तोडूया सारी बंधने. एक मन एक भावनेने एकत्र येऊन आपण सारे, एक मन एक भावनेने एकत्र येऊ आपण सारे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करते. जय हिंद. वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या देश बांधवांनो, आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी आपण येथे जमलो आहोत. प्रथमच प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा. मित्रांनो, 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाला खरी गरज होती ती संविधानाची. त्याशिवाय देशाचा राज्यकारभार सुरळीत चालू शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विविध देशांच्या संविधानाचा गाथा अभ्यास करून संविधान मसुदा तयार केला. त्यांनी दिलेल्या या महत्त्वपूर्ण योगदानामुळे त्यांना भारतीय संविधान शिल्पकार म्हणतात. 26 जानेवारी 1950 पासून संविधानातील तरतुदीनुसार आपल्या देशाचा राज्यकारभार चालवण्यास सुरुवात झाली. या दिवसापासून.
भारताचे प्रजासत्ताक राज्य अस्तित्वात आले. म्हणूनच 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. शेवटी एवढंच म्हणेन, थोर आमची भारत माता, आम्ही तिची संतान, आमचा भारत देश महान, आमचा भारत देश महान. भारत माता की जय, वंदे मातरम. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करते.
छान छान
जय हिंद.
छान
आदरणीय पालकवर्ग, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या बालमित्रांनो, आज 26 जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी आपण इथे जमा झालेला आहोत. प्रथम प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. सूर्याच्या सोनेरी किरण उजळून उजळली प्रजासत्ताक दिनाची पहाट झाली. भारत मातेला वंदन हे करते. मी भाषणाला सुरुवात. मित्रांनो, आज आपण स्वतंत्र आहोत. आज आपण इच्छेनुसार आपण शिक्षण घेऊ शकतो. एवढे बोलून माझे दोन शब्द पूर्ण करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छान छान, बरोबर आहे त्याला.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व सन्माननीय व्यासपीठ, आजचा दिवस खूपच विशेष आहे, कारण आज आपण आपला 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करते. जय हिंद.
आहे आमची शान आहे आमची शान, म्हणूनच आहे भारत देश महान, भारत देश महान. सर्वांना नमस्कार. माझे नाव मृणाली आहे. आज 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा आपला एक राष्ट्रीय सण आहे. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशात संविधान लागू झाले. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या संविधानाचे जनक आहेत. 26 जानेवारी हा आपला एक राष्ट्रीय सण आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करते. जय हिंद.
छान छान.
Good morning, everyone, respected principal, teachers, and all my dear friends. My name is Tanish. Today I am going and I wish you all a happy Republic Day is the national festival. Jai Hind.
Thank you.
दे सलामी या तिरंग्याला, ज्यामुळे तुझी शान आहे. दे सलामी या तिरंग्याला, ज्यामुळे तुझी शान आहे. हा तिरंगा नेहमी राहू दे उंच, जोपर्यंत तुझा प्राण आहे, जोपर्यंत तुझा प्राण आहे. नमस्कार मित्रांनो, माझे नाव प्रकृती. आज मी तुम्हाला भारतीय प्रजासत्ताक दिनाविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांतपणे ऐकावी अशी नम्र विनंती. आज 26 जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन. आपल्या देशाला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले, परंतु त्यावेळी आपल्याकडे स्वतःचे संविधान नव्हते. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 28 ऑगस्ट 1947 रोजी मसुदा समितीची स्थापना करण्यात आली. या समितीने दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधानाचा स्वीकार केला व 26 जानेवारी 1950 रोजी संविधानाची अंमलबजावणी करण्यात आली. आपले राष्ट्र सार्वभौम प्रजासत्ताक राष्ट्र बनले. त्यामुळे हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून संपूर्ण देशात मोठ्या उत्साहात, आनंदाने साजरा केला जातो. प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करते. जय हिंद.
छान छान
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अर्णव आहे. आज 26 जानेवारी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी आलेलो आहोत. प्रजासत्ताक हा दिन भारताचा राष्ट्रीय सण आहे. सत्ता आणि बंधुभावांना शिकवतो. सर्वांना 26 जानेवारीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करते. जय हिंद.
छान छान.
आज 76वा प्रजासत्ताक दिन, त्यानिमित्तानं आपण सर्व ग्रामस्थ, महिला हे आपल्याच मुलांचं कौतुक पाहण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत आणि आपल्या राष्ट्रीय झेंड्याला मानवंदना देण्यासाठी आपण सर्वजण इथे वर्षातून दोनदा येतो. आपली मुलं शाळेत शिकत असतात आणि त्यांचंच कौतुक आपणच पाहायचं आहे, म्हणून सर्व जे आलेले ग्रामस्थ, महिला यांना मी खरोखर धन्यवाद देतो आणि मुलांचे पालक हे आवर्जून इथे उपस्थित राहिलात त्याबद्दल शालेय कमिटीच्या वतीनं मी सर्वांचा आभार मानतो. थोडक्यात सांगायचं म्हणजे आज प्रजासत्ताक झालो परंतु स्वातंत्र्य झालो, परंतु स्वातंत्र्य झालो की नाही आपण प्रत्येकाने ठरवायचं आहे. आणि जर आपण स्वतंत्र झालो आहोत तर आपण कसं वागायला पाहिजे. ज्या क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्यांची आठवण सुद्धा आपल्याला पडत नाही, ही खरोखर खेदाची गोष्ट आहे. तर त्यांना आपण त्यांच्या आत्म्याला शांती लाभावी म्हणून आपण त्यांची आठवण काढायची आहे. त्यानिमित्ताने हे असे दोन कार्यक्रम आहेत आणि आपण सर्वजण त्या येथे आलात त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्हिडिओ मित्रांनो पहा आणि आवडल्यास आपल्या बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर मग भेटूया दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.